58 वर्षाची म्हातारी बाई फक्त शरीर सुख मिळवण्यासाठी एका तरुण कामगाराला पैसे द्यायची आणि तो तरुण कामगार सुद्धा या संधीचा परिपूर्ण फायदा घेत होता. ते म्हणतात ना, वय कितीही असो पण वासनेपोटी माणूस काय करेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आणि याच वासनेपोटी तरुणाने जीव गमावला. काय आहे या घटनेमागचं सत्य, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर अंधारकथा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर जवळच्या एका छोट्याशा गावात 58 वर्षाची शारदा म्हातारी, पण शरीर मात्र दणकट होतं. पतीचा हृदयविकाराने मृत्यू होऊन 7 वर्ष झाली होती. 2 मुलं मुंबईत नोकरीला, गावात मोठं घर, थोडी शेती आणि पेन्शन, म्हणजे कसलीही आर्थिक अडचण तिला नव्हती. पण एकटेपणा होता. तिचं घर दुरुस्तीचे काम सुरू झाले होते आणि घराच्या दुरुस्तीसाठी गावात 24 वर्षांचा रोहित कामाला आला. रोहित हा गरीब कुटुंबातून पण हुशार आणि बोलका होता. सुरुवातीला फक्त कामापुरतं बोलणं, मग शारदाबाईने त्याला चहा देणं, जेवायला थांबवणं सुरू केलं. एके दिवशी रोहित घराचं काम करून परत जाऊ लागला. तेवढ्यात शारदाबाई त्याला हाक मारते, थांब रोहित, जाऊ नको, चहा पिऊन जा. रोहित येतो, चहा पितो. शारदाबाई हळूच त्याच्या केसांवरून हात फिरवते आणि रोहितला एक चावट इशारा देते. रोहित घाबरतो आणि म्हणतो, शारदाबाई, हे तुम्ही काय करताय? ती म्हणते, घाबरू नकोस, मी तुझी मदत करते. मला माहीत आहे की तुला पैशांची गरज आहे. सांग किती रुपये पाहिजे तुला, पण त्याआधी तुला माझं एक काम करावं लागेल. जर तू तयार असशील तर सांग. रोहित म्हणतो, काय करावं लागेल सांगा. शारदाबाई थेट रोहितचा हात धरते आणि म्हणते, मला फक्त तू शरीरसुख पुरव, मी तुला पैसे पुरवते. रोहित तयार होतो आणि महिन्याभरातून सलग 7 ते 8 वेळा शरीरसंबंध करतात. सगळं काही मस्त सुरू होतं. रोहितला तिच्याकडून आर्थिक मदतही मिळू लागली आणि संबंधही चालू होता. आधी 10,000 आणि नंतर जास्त पैसे मिळू लागले. गावात चर्चा सुरू झाली. रोहित जरा जास्तच शारदाबाईच्या घरी दिसतो. काम झालं तरी तिथेच असतो. पण मित्रांनो, रोहित आणि शारदाबाईंनी गावातील लोकांकडे दुर्लक्ष केलं होतं. काही दिवसांनी रोहितने नवीन मोबाईल घेतला. पैसे मात्र शारदाबाईने दिले. रोहितला ही सोय आवडत होती, पण त्याचं वय, त्याचे मित्र आणि सामाजिक आयुष्य वेगळ्या दिशेने जात होतं. तो एका 22 वर्षांच्या मुलीसोबत फिरताना दिसू लागला, कारण पैसा आल्यानंतर त्याने एक प्रेयसी पटवली होती. शारदाबाईंना हे सगळं समजलं. त्या अस्वस्थ झाल्या. त्यांनी रोहितला प्रश्न विचारले. रोहितने स्पष्ट सांगितलं, शारदाबाई, हे नातं मी पुढे चालवू शकत नाही. त्या रात्री घरात जोरदार वाद झाला. शेजाऱ्यांनी आरडाओरडा ऐकला आणि काही वेळाने सगळं शांत झालं.
दुसऱ्या दिवशी सकाळी रोहित घरात जिन्याखाली पडलेला सापडला. डोक्याला गंभीर मार. दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरांनी मृत घोषित केले. गावातल्या लोकांनी पोलिसांना ही बातमी कळवली. नंतर पोलीस तपास सुरू झाला. तपासात समोर आलं, कॉल रेकॉर्डमध्ये त्या रात्री दोघांमध्ये वाद झाल्याचं दिसलं, कारण शारदाबाईंच्या मोबाईलमध्ये ही रेकॉर्डिंग सापडली होती. शेजाऱ्यांनी भांडण ऐकल्याचं सांगितलं. घरात झटापटीचे चिन्ह सापडले. शारदाबाईंनी कबूल केलं की वादात त्यांनी रोहितला ढकललं आणि तो जिन्यावरून खाली घसरला. मित्रांनो, शारदाबाईंवर मनुष्यवध IPC 304 अंतर्गत गुन्हा दाखल झाला. नातं आकर्षणापासून सुरू झालं, पण वय, अपेक्षा आणि वास्तव यांच्यातील अंतरामुळे हे तुटलं. क्षणिक रागाने एक जीव गेला आणि दुसरं आयुष्य तुरुंगात गेलं.